आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे.
हॅलो, कुणाला बोलत होती ग?
हम्म? काय रे तुझी कटकट? जेव्हा बघल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
प्रेम वर वर लग तुझ आता मन भर लग तुझ, प्रेम वर वर लग तुझ आता मन भर लग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.